नोकरीला असलेल्या पतीची पगार जप्त करता येते का? पोटगीच्या वसुलीच्या केसमध्ये पतीची पगार ही जंगम मालमत्ता आहे असे म्हणता येईल का? आपल्याला माहीत आहे की पतीपत्नीचे कौटुंबिक वाद झाल्यानंतर पत्नी ही पतीच्या विरुद्ध फौजदारी न्यायालयामध्ये जुन्या फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 125 प्रमाणे पोटगी मिळण्यासाठीचा अर्ज दाखल करीत असे. त्या अर्जाच्या कामी माननीय न्यायालयाने पतीविरुद्ध पोटगीचा आदेश केल्यानंतर कलम 125(3) प्रमाणे पोटगी वसुलीसाठीचा अर्ज केला जात असे आणि त्यानंतर पती हे पोटगीची रक्कम भरण्यास टाळाटाळ करतात. त्यावेळी त्यांची स्थावर व जंगम मालमत्ता जप्त, विक्री, लिलाव करून रक्कम वसुलीची मागणी केली जाते. तसेच पतीविरुद्ध अटक वॉरंट काढून पतीला शिक्षा देण्यात यावी याबाबतसुद्धा आदेश मिळण्यासाठीचा अर्ज दाखल केला जातो. परंतु पती हे जर नोकरीला असतील तर त्यांची पगार ही पोटगीची रक्कम म्हणून जप्त करता येईल का? आणि